Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
तर याच्यामध्ये अ, महानगरपालिकेची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट आहे. आत्तापर्यंत जवळपास पंधराशेपेक्षा जास्त अ, लोकांवर अ, याच्यामध्ये कारवाई झालेली आहे. अ, जवळपास अडीचशे एकरपेक्षा जास्त आपला जे टोटल एरिया आहे तो याच्यामध्ये फ्रीअप झालेला आहे. याच्या मागची जी आपली भूमिका आहे महानगरपालिकेची ती स्पष्ट आहे की हे सर्व जे आपले युनिट्स आहे, स्क्रॅपचे युनिट्स असो किंवा आपले इंडस्ट्रियल युनिट्स, ते absolutely illegal from multiple perspective. त्यांच्याकडे एम पी सी बीचं काही consent to operate, consent to establish नसणे, लेबर डिपार्टमेंटचं काहीच त्यांच्याकडे लायसन्सिंग रजिस्ट्रेशन नसणे, महानगरपालिकेची फायर एन ओ सी नसणे, त्या व्यतिरिक्त बिल्डिंग परमिशन नसणे, झोनेशन पण व्हायोलेशन आहे, तो आपला रेसिडेन्शियल झोन आहे आणि हे सगळे आपला इंडस्ट्रियल यूज आहे. म्हणून फ्रॉम ऑल अँगल ते संपूर्ण ॲब्सोल्युटली इलिगल आपले स्ट्रक्चर्स आहे. म्हणून महानगरपालिकेने त्याच्यामध्ये कारवाई केली आणि दरवर्षी जवळपास दहा ते पंधरा आगी या ठिकाणी लागतात. त्याच्यामुळे धूरचा प्रॉब्लेम राहतोय, पोल्युशनचा प्रॉब्लेम राहतोय. कुदलवाडी नाला आणि इंद्रायणीमध्ये डायरेक्ट वाहणारे जे आपले केमिकल्स आहे, विशेषतः आपले स्क्रॅप आणि रिसायकलिंग इंडस्ट्रीमधून, तो एक मेजर कॉन्ट्रीब्युटर आपली इंद्रायणीच्या पोल्युशनचा आहे. म्हणून एकंदरीत याचा विचार करता महानगरपालिकेने ॲक्शन घेतला आणि जरी कुदलवाडीमध्ये महानगरपालिकेच्या मार्फत पहिला ॲक्शन घेण्यात आला असेल, because हे सर्वात आपला मोठा क्लस्टर आहे, इतर ठिकाणी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी स्क्रॅप शॉप्स आहे, रिसायकलिंग शॉप्स आहे जे इलिगली ऑपरेट करतात, तो शहराचा कोणता पण भाग असो, कालेवाडीचा भाग असो, वालेकरवाडीचा भाग असो, सांगवी वगैरेचा काही भाग असो, पिंपरीचा भाग असो, त्या ठिकाणी सुद्धा आपण नोटिसेस द्यायची सुरुवात केली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा महानगरपालिकेच्या तर्फे कारवाई याच्यामध्ये केली जाणार आहे.
सर, पण तिथे बऱ्यापैकी उद्योगधंदे होते, बरेच म्हणजे मोठ्या कंपन्यांवर आधारित तिथे उद्योगधंदे होते. तिथे रिसायकलिंग शहरामध्ये या सगळ्यांसाठी स्क्रॅप मॅनेजमेंट झोन असं कुठे तयार करण्यात आलंय का, की ते न करता कारवाई करण्यात आली आहे?
शहरामध्ये तसा काही झोन तयार करण्यात आलेला नाही आणि आता पुढे आपल्याला जे आज रोजीचा आपला डी पी आहे त्याच्यामध्ये त्याचा वाव पण उरलेला नाही शहरामध्ये ते स्क्रॅप झोन क्रिएट करण्याचा. अ, कदाचित तो एम आय डी सी त्याचा निर्णय वेगळ्याने घेईल, पण त्या संदर्भातली महानगरपालिकेची तर्फे काही कारवाई पण नाही आहे आणि आपल्या ठिकाणी तसा आपल्या शहरामध्ये काही असा झोनेशनसाठी काही लँड बँकसुद्धा अवेलेबल.
सर, मग तुम्ही राज्य सरकार किंवा एम आय डी सी किंवा यांच्याशी काही एक पत्रव्यवहार करणार का? कारण की शहराला गरज पण आहे स्क्रॅप मॅनेजमेंट झोनची. ते जरी शहरात अवेलेबल नसेल पण ग्रामीण भाग आहे शहराला लागून सबर्बन एरिया, तिथे काही असं मिळवून देण्यासाठी, कारण की ते त्यांची अपेक्षा आहे सगळ्यांच्या.
ॲक्च्युली हे स्क्रॅप मॅनेजमेंट जे तुम्ही म्हणता ते आपल्या शहराचं नाही, संपूर्ण रिजनचं स्क्रॅप मॅनेजमेंट इथे होतं. तर संपूर्ण रिजनचं स्क्रॅप मॅनेजमेंट होऊन शहराचे लोकांना पोल्युशनचा जे संपूर्ण प्रॉब्लेम आहे तो सहन करण्याचा रेसिडेन्शियल एरियामध्ये मला काही अर्थ वाटत नाही आहे. इंडस्ट्रीयल झोनमध्ये एखादा कदाचित इंडस्ट्री डिपार्टमेंटच्या मार्फत, एम I D सीच्या मार्फत तसा काही डिसिजन कदाचित तुमचे सजेशनप्रमाणे आपण बघू पुढे काय निर्णय घेता येईल, पण आज रोजी तसा आमचा काही प्लॅन नाही.
सर, पण तिथे जे काही जे, जे जागा आहेत, काही वेळा लोकांची काय शंभर फूट जागा होती, काही कडे हजार स्क्वेअर फीट होती, जागा मोकळी झाली. पुढे यांचं कसं नियोजन करण्यात येणार? कारण की परत तिथे एवढ्या कमी जागेमध्ये असं काही अ, म्हणजे टाउन प्लॅनिंग करून काही
नाही, पुढचं नियोजन टाउन प्लॅनिंगप्रमाणे ती रेसिडेन्शियल झोन आहे. आपला झोनेशनप्रमाणे आणि बिल्डिंग परमिशनप्रमाणे जसं जसं लोक त्या ठिकाणी अलाउड प्रायोजनप्रमाणे आमच्याकडे प्लॅन टाकतील, ऑन प्रायोरिटी आम्ही लोकांचे त्या ठिकाणी सर्व प्लॅन आपण त्या ठिकाणी मंजूर करू. एकच मुद्दा आहे, ते झोनेशन पाळला पाहिजे आणि यू डी सी पी आरचे आपलं बिल्डिंग परमिशनचे नॉर्म्स पाळले पाहिजे, फायरचे नॉर्म्स पाळले पाहिजे. रेसिडेन्शियल झोनमध्ये काही इंडस्ट्रीयल युजेज पण बहुत मिनिमम अलाउड आहे, तर त्याच्याप्रमाणे कोणी यू डी सी पी आरप्रमाणे झोनेशनप्रमाणे जर आमच्याकडे प्रपोजल टाकलं की ते आपण वेळोवेळी त्या प्रसंगी त्या प्रपोजलचा आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये आपण कारवाई करू.
अ,
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.